हॅलो, नमस्कार. मी prattikshaa आणि आठवणींचा पोस्टबॉक्स या नवीन सिरीजमधल्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या एपिसोडमध्ये एका खास व्यक्तीचं पत्र घेऊन आली आहे. तर हे पत्र नेमकं कुणाचं आहे हे जाणून घेऊया. प्रिय श्रोत्यांनो, आज मी हे पत्र खास तुमच्यासाठी लिहिलंय. हो, मीच तुमचा जुना पोस्टमन. कधी काळी तुमच्या दाराशी उभा राहून पत्र आलंय म्हणत तुमच्या चेहऱ्यावर खुलणारं हसू पाहणारा तो मीच. तुम्हाला आठवत असेल तर तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद, लहान भावाची खोडकर चिठ्ठी, पहिल्या प्रेमाची सुरुवात, तर कधी दुःखद बातमी, अशी सारी पत्रे मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचो. माझ्या पिशवीत फक्त पत्रे नसायची, तर तुमच्या हृदयातील अप्रत्यक्ष भावना असायच्या. पण आता काळ बदलला आणि पत्रव्यवहार जणू नाहीसा झाला. तुमच्या मोबाईलच्या खिडकीतून म्हणे क्षणातच जग दिसतं. पण खरं सांगू, त्यात कुठे आली मायेची ऊब, वाट पाहण्याची ती गंमत. आज माझी बॅग जवळजवळ रिकामी झाली आहे. त्या पोस्टबॉक्सवरही धूळ चढली आहे आणि माझं अस्तित्वही हळूहळू नष्ट होताना दिसतंय. आज मी तुम्हाला या पत्राद्वारे हेच सांगतो आहे, जरा थांबा आणि आठवा बघू कधी शेवटचं पत्र लिहिलं ते. कारण पत्र म्हणजे फक्त एक कागद नव्हे, तो तर आठवणींचा जिवंत ठेवा आहे. तोपर्यंत मी या काळाच्या कोपऱ्यात अगदी शांत उभा आहे, तुमच्या आठवणींच्या पत्त्याची वाट बघत. कळावे, तुमचा सोबती पोस्टमन. तर हा व्हिडिओ आपणा सर्वांस कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा आणि आपल्या मित्रमंडळीस नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद.